ओम नमो जाद्या वेद प्रतिपाद्या जय जय ससर्वेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलार्थवती प्रकाशु मने निवृत्ती कासु अवधारी तोसु. शरण शरण
शरण हनुमंता.
ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी.
चराचरी.
ज्ञानेश्वर माऊली यांना मी त्रिवार वंदन करतो. आमचे ज्ञानोबा तुकोबा, तुकोबा सावतोबा या संत मायदेवीला वंदन करतो आणि यांना वंदन करून महायोगपीठे तटे
भीमरक्षंता
ब्रह्मामुरारी वासुकी मुनींद्रम समागतिष्ठं परब्रह्मलिंगं
समागतिष्ठन्तमानन्दकन्दं भजे पांडुरंग.
पांडुरंगा करू.
करो प्रथम पांडुरंगा करो प्रथम नमन. पांडुरंगा करो प्रथम नमन. दुसरे चरण
पांडुरंग परमात्मा यांना वंदन करतो आणि साधू संतांना वंदन करून आमच्या जनाबाई यांनी ज्ञानेश्वरीचं महत्त्व वर्णन करत असताना ज्ञानेश्वरी कशी आहे, ज्ञानेश्वरी का वाचावी, आमच्या जनाबाई सांगतात की ज्ञानेश्वरी वाचावी आणि ज्ञानेश्वरी वाचल्यानंतर आपण ज्ञानेश्वरी वाचून आत्मसात करून आचरणात आणून आपण प्रत्यक्ष पंढरी पाहिली तर पंढरीचं रूप वेगळं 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 वेगळंच होतं. मी ज्ञानेश्वरी कशी आहे, जशी म्हणतात तशी, जसं खडीसाखरेचा खडा असतो, इकून खाल्ला गोड, असं केलं उलट खाल्ला गोड, इकडे खाल्ला, कसं कोणत्या दिशेनं कोणत्या बाजूने खाल्ला तर खडीसाखरेचा खडा गोडच आहे. तसं ज्ञानेश्वरीचा अध्याय पहिला, दुसरा, पाचवा, अकरावा कोणता वाचा, भाव धरुणी वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी दयावरी. आमचे नाथ म्हणतात. म्हणजे ज्ञानेश्वरी आमच्या जनाबाई सांगतात ज्ञानेश्वरी वाचावी आणि ज्ञानेश्वरी वाचल्यानंतर आपण पंढरी डोळ्यानं पाहिली पाहिजे आणि पंढरी डोळ्यानं पाहिली तर ज्ञानेश्वरी वाचायची, पंढरी डोळ्यानं पाहायची आणि ज्ञान होय अज्ञानाशी, अज्ञानी माणसाला ज्ञान होतं. अशा प्रकारचं वरदान, अशा प्रकारचा वर ज्ञानेश्वरीला दिलेला असल्याला पाहायला भेटतं. ज्ञान होय मूढ मूर्खाला सुद्धा, अतिमूर्खाला सुद्धा ज्ञान होतं. अशा प्रकारे ज्ञानेश्वरी वाचल्यानंतर ज्ञानेश्वरी आपल्याला ज्ञान कोणाला सुद्धा कोणाला सुद्धा ज्ञान देते. आणि ज्ञानेश्वरी वाचल्यानंतर आपल्या मनामध्ये वर्तन परिवर्तन होतं. Change of the life, आपलं जीवन शंभर टक्के बदलतच. फक्त एकच आहे की ज्ञानेश्वरी भावधरून वाचली गेली पाहिजे आणि ज्ञानेश्वरी भावधरून वाचली त्याचं फल काय? शेवटी जनाबाई एक वाक्य सांगतात, जे ज्ञानेश्वरी वाचील का त्याला मी लोटांगण देते, लोटांगण देते, त्याला मी शर्ट देते, त्याची रथ होते. म्हणजे ज्ञानेश्वरी वाचण्याचा थोडक्यात भावार्थ, ज्ञानेश्वरीचं महत्त्व प्रतिपादन करण्याचा हा प्रकार आपल्याला पाहतो आणि थोडक्यात भावार्थ असला आपल्याला पाहायला होतो. काला विठ्ठल. आपल्या आजची कीर्तन सेवेचे यजमान, नाव काय?
बाबुराव दादाराव होगे.
बाबूराव बाबूराव होगे. तर या इकडे एक मिनिट. बाबूराव होगे आहेत का?
बर बर
हो या बापू या.
थांब सुरेश थांब.
जा या बापू बापू या. पंक्तीच्या जेवण काय कुठं काढा बापू बरा.
तर आपले या अखंड हरिनाम सप्ताह सोहळा कीर्तन सेवा ज्यांनी कीर्तन सेवा दिली त्यांच्या चरणी मी होतो. आपले कालच बोललो होतो मी, काल म्हणजे याच्या अगोदरच्या कीर्तनात आमचे ज्ञानोबा तुकोबा दोन वारकरी आहेत आणि भविष्यातले आपल्या गावचे तत्वज्ञ चांगले मृदंग महामेरू होणार आहेत अशा प्रकारचे. कारण काय तरी आत्तापासून यांच्यामध्ये संस्काराचे बीज असले पाहायला भेटतात. आपण टाळकरी मंडळी, खरं तर तुमच्या गावातले टाळकरी आणि चांगलं सुसर चांगल्या प्रकारचे टाळकरी अनेक गावात आहेत, नाही असा प्रकार नाही, पण हे गाव थोडंसं वेगळं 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 असल्या पाहायला भेटतं. मी तुमच्या गावात उभा आहे, तुमच्या गावात बोलतो असा प्रकार नाही आहे. आता काल परवा कर्नाटकला होतो मी, तिथं हेच वाक्य बोललो होतो की हाय आमच्या गावाजवळ एक नागरजवळ नावाचं गाव आहे काहीतरी, त्या नागरजवळ शब्द येईना पण मला हाय काहीतरी एक गाव, तिथे चांगले वारकरी, ते गाव चांगले, कारण ज्ञानेश्वरीचे भोगते. खरं तर आपण ज्ञानेश्वरी बोलणार आहोत आणि खरं तुमचं गाव ज्ञानेश्वरीचं मर्मज्ञ अशा प्रकारचं गाव आहे. आपण ज्ञानेश्वरीचे वाचतात, ज्ञानेश्वरीचे आचरण करतात, ज्ञानेश्वरीचं स्वतःचं अंतःकरणात बिंबवतात. अशा आपलं गाव दररोज आपल्या इथं गाथा ज्ञानेश्वरी खूप खूप आहे आणि याचा मला रास्त आनंद आणि गौरव वाटतो. आता प्रत्येक वेळेला कीर्तन आपण पाहतो, पाचवं सहावं कीर्तन असेल, मला माहित नाही किती होतं, प्रत्येक वेळेला एक वाक्य बोलतो मी की यांना ज्ञानोबा तुकोबा बोलतो, आमच्या यांना माता माऊलींना जनाबाई मुक्ताबाई बोलतो मी. हा आज आपण घ्यायचं कारण की प्रत्येक वेळेला आपण ज्ञानोबा तुकोबाचे आपण घेतो, सावताबाच्या सावताबाच्या महाराज आपण घेतो, चोखामेळ्याचे कोणाचे कोणाचे आपण घेतो, पण आज मुद्दाम म्हणून जनाबाई मुक्ताबाई यांच्यासाठी आपण घेतलेलं पाहायला भेटतं. दासी जनी बघा, दास संत जनाबाई स्वतःला स्लम, स्वतःला दासी म्हणून घेतात. कोणाच्या दासी? नामयाची दासी जनी, नामदेव महाराज दासी जनी अशा प्रकारचं म्हणून घेत पाहायला भेटतात. आणि ज्ञानेश्वरी वाचली पाहिजे. तुम्ही पहा, आपण आळंदीला गेलो तर अजान वृक्षाखाली पाच तरी ओव्या आपण वाचल्या गेल्या पाहिजेत. आपल्याला प्रत्येकाला पाठ येतात, अनेकांना ओव्या पा-, ज्ञानेश्वरी पाठच आहे. हा, मग आपण चालता फिरता प्रत-, जसं मी प्रत्यक्षाला म्हणतो ना, रामकृष्ण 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 म्हणलं पाहिजे, म्हणायचं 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 म्हणायचं, तसं ओवी आपण ज्ञानेश्वरी वाचली पहिली दुसरी तिसरी तरी अवधान एक ते देजे, मग सर्व सुखाचे पात्र होईजे, हे प्रतिपंथ माझे उघड ऐका. म्हणजे एक ओवी सांगायला म्हणजे असं अनेक जण पाहिलं आपण, माझ्या मराठाचे बोल कौतुके अमृतांते पैजा जिंके, ऐशी अक्षर रशीचे मिळेल. अहो मी ज्ञानेश्वरीचा विचार खूप करतो, तुम्ही तर प्रत्यक्ष आचरणात ज्ञानेश्वरी आणतात, मी विचार करतो. आणि अजून एक आहे, मला स्पष्ट मत आहे माझं की ज्ञानेश्वरी तुम्ही जितकं भाव धरून वाचताल, शब्द ऐकायचा, ज्ञानेश्वरी जितकं भाव धरून वाचताल तितकं ज्ञानेश्वरी तुम्हाला उलगडत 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 कळत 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 राहत.
कृपा करी हरी दयावरी, कृपा करी हरी दयावरी, कृपा करी हरी दयावरी, कृपा करी हरी.
हा,
भाव धरुनी वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी दयावरी, कृपा करी हरी दयावरी, कृपा करी हरी दयावरी, कृपा करी हरी दयावरी.
आपण भाव धरून ज्ञानेश्वरी वाचली की शंभर टक्के तुम्हाला ज्ञानेश्वरी समजतेच. आणि जर आपण जर असं आप-, मी जर असं म्हणालो की मला कळतं, हे कळतं, ते कळतं, ते कळतं, तुम्हाला एक वाक्य सांगतो, ज्याला वाटतं मला ज्ञानेश्वरी कळाली, मला ज्ञानेश्वरी समजली, दोनदा पारणात, तीनदा पारणात, चारदा पारणात, हे शंभर टक्के खोटं आहे. अहो एक एक अक्षर कळण्यासाठी, एक एक ओळी कळण्यासाठी जन्म घालावा लागतो. तुम्ही आता चातुर्मास हे पाहिलं असेल तर एका एका ओळीवर चातुर्मास संपतो. मग कळतं ज्ञानेश्वरी कसं म्हणता येईल आपल्याला? नाही. भाव धरून आपण भाव जितकं भावभक्तीनं ज्ञानेश्वरी वाचू, प्रत्येक शब्दाचा अर्थ मी अनेक वेळा ज्ञानेश्वरी वाचतो, पुन्हा पुन्हा वाचतो, पुन्हा समजून घेतो, समजून घेतो, विचार करतो, विचार करतो, प्रत्येक वेळेला ज्ञानेश्वरीचा अर्थ वरचेवर वरचेवर बदलत जातो असं मला वाटतं. बदलतो, नूतन, नित्य नूतन ज्ञानेश्वरीचा अर्थ किती वेळा वेगळा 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 शलाका. आणि लक्षात येतं, जुन्या काळामध्ये ग्रंथाचं श्रेष्ठत्व सिद्ध करण्याच्या अनेक परीक्षा असायच्या आणि त्या परीक्षेपैकी एक परीक्षा ही असायची की ग्रंथाची शलाका. जे जुने मोरोपंताच्या काळातले ग्रंथ आहेत ना, पंत, हे पहा संत पंत हे आहेत ना, त्या पंताच्या काळातले ग्रंथ आहेत, त्या काळात ते ग्रंथाची मूल्यांकन हे शलाकावरून होत असं, ते नक्षीकाम असते ना, त्याच्यावरून असं एक प्रकारचं एक असायचा. आणि म्हणून ज्ञानेश्वरी आपण भाव धरून वाचली गेली पाहिजे. जितकं तुम्ही भाव धरून ज्ञानेश्वरी वाचताल तितक्या प्रकारचं आपल्याला ज्ञानेश्वरी पुन्हा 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 उलगडत जाते. आज ज्ञानेश्वरीचं गूढ, ज्ञानेश्वरीचं गुज हे जर पाहिलं आपण तर भगवद्गीता, याचं गुज, याचं गुज पुन्हा वेद, चार वेद. ज्ञानेश्वरी हे सोपं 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 वरचीवर वरची ज्ञानेश्वर महाराजांनी सोपं केलं पाहायला भेटतं. वेदार्थाचा गोवा करण्या विलास वेद यायचे नाही सांगितलेले. वेदार्थ वेदामध्ये वेद चार वेदामध्ये जी उणीव आहे, किंबहुना भगवद्गीतेमध्ये जे काय थोडे थोडे दोष असतील ते चपलकपणे आमच्या ज्ञानेश्वर माऊलीने त्यावर दो-, दोष दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला आहे. कारण वेदांचा अर्थ काय, वेदांची परिभाषा काय, वेदामधला वेद ठाईचे श्रीमंत आहेत. वेद हे पहा, आपली भारतीय संस्कृती, आपली भारतीय परंपरा, आपली भारतीय जीवन पद्धती ही खूप श्रेष्ठ श्रेष्ठ आणि श्रेष्ठतम अशा प्रकारे असलेले पाहायला भेटते. वेद, वेदांगे, पुराणे, उपपुराणे असलेले पाहायला भेटतात. आणि या <clears throat> हे श्रीमंत अतिश्रीमंत वेद आहेत, पण श्रीमंत लोकांचं एक लक्षण असतं. ते श्रीमंत लोकांचं लक्षण एक असतं की ते कंजूस असतात, आणि ते कंजूस असतात म्हणून श्रीमंत असतात, आणि श्रीमंत असतात म्हणून कंजूस असतात. तसं वेद संपन्न येतं, ठाईचे संपन्न येतं, पण त्यांच्यामध्ये एक उणीव आहे. ती उणीव कोणती आहे की चार आपले चार वर्ण आहेत ना, चार वर्णापैकी तीन वर्णाच्या खाली लागलाय, चौथ्या वर्णाने काय केलं? मग चौथ्या वर्णाला उद्धार करण्यासाठी आपला काहीतरी मार्ग पाहिजे, काहीतरी मार्ग पाहिजे, काहीतरी मार्ग पाहिजे, डाव पाहिजे. आणि ती उणीव दुरुस्त करण्याचं काम आमच्या ज्ञानेश्वर माऊलीनं केलं पाहिलं होतं. आपल्याला मला मला हा जन्म देवाने फुकट फाकट नाही दिला नाही. हा? ते साधू संत म्हणून गेले बघा, आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी, बोलिले ते भाविक.
सार्थ भाविकांना
वार्ता आहे. पण आपण मी कारण मी प्रत्येक वेळा सांगतो, मला पाठ झालं की मी जे बोलतो ते फक्त माझा नियम माझ्यासाठीच आहे, तुमच्यासाठी किंवा इतरासाठी कोणासाठी टीका टिप्पणी करणे माझा उद्देश कधीच नसतो आणि नसणार आहे. मला देवाने जन्म दिलाय, हा देवाने जन्म फुकट फाकट दिला नाही, तर देवाने आपल्याला कर्ज म्हणून जन्म दिलेला आहे. कर्ज मनुष्य देह जन्म मिळाला ना मला, हे कर्ज म्हणून मिळाला आहे. आणि कर्जाचा नियम असा असतो, कर्जाची परतफेड व्याजासह करायची असते. आणि म्हणून आपण मला जे तीस वर्षे, चाळीस वर्षे, पन्नास साठ वर्षे आयुष्य दिले ना, ते त्याची आपण परतफेड केली, देवाला आपण दिलं पाहिजे, देवाला आपण त्याची परतफेड केली पाहिजे. नामस्मरण चिंतन, ज्ञानेश्वरी वाचन चिंतन लक्षात ठेवा. तुम्ही मंदिरात जेवढं बसलात का तितका तुमचा वेळ कार्य लागला, इथं तुमचं चिंतन चालू आहे हे तुमचा वेळ कार्य लागलाय. आणि यासाठी देवाने जन्म दिला आपल्याला, कर्ज म्हणून दिलाय. आणि देवानं कर्ज म्हणून दिला जन्म, आपण कर्जाची परतफेड केलीच पाहिजे, केलीच पाहिजे. आणि म्हणून जे चार वर्णापैकी तीन वर्णांना उद्धाराचे साधन होते, चौथ्या वर्णाने काय मग नामस्मरण करणं. या कलियुगातलं सगळ्यात मोठं साधन आहे बघा. कलियुगामध्ये इतकं श्रेष्ठ सोपं साधन आहे. हे कोणतं साधन आहे? फक्त
कलियुग माझी करावी कीर्तने, कलियुग माझी करावी कीर्तने, आखिया कीर्तन नारायण देईल भेटी, आ नारायण देईल भेटी. कलियुग माझे करावे कीर्तन, कलियुग माझे करावे कीर्तन, नारायण देईल भेटी, आ नारायण देईल भेटी.
द्वापार युग असेल, सतयुग असेल, प्रत्येक युगात साधनाची अलग अलग प्रकार आहेत. याशिवाय आयुष्य सुद्धा अलग कमी जास्त कमी जास्त असलं, जास्त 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 आयुष्य आपल्याला कमी कमी आयुष्य, शत शंभर वर्ष आयुष्य आपलं म्हणायला शंभर साठ सत्तर तीस काय असेल आपल्या प्रारब्धात जे असेल का सो असेल. म्हणून वनात गेल्यावर देव भेटतो, ठीक आहे. दरी डोंगरात गेल्यावर देव भेटतो, ठीक आहे. आपण जलात म्हणजे पाण्यात राहून देव भेटतो, ठीक आहे. पण बाबा रे, माझी पात्रता आपली, म्हणजे मलाच माझं बोलायचं फक्त आपली सर्वांची माझी पात्रता दरी डोंगरात जाऊन तपश्चर्या करण्या इतकं माझ्या देहामध्ये क्षमता नाही आहे. बघा, अगदी रानावनात जाऊन किंवा पाण्यात जलात जाऊन तपश्चर्या करण्याइतकं माझ्यामध्ये एवढी माझ्या शरीरात ती क्षमता नाही आहे. मग ह्या कलियुगात काय आहे? फक्त कीर्तन करणे, प्रवचन करणे, नामस्मरण करणे आणि श्रवण श्रवण करणे, कीर्तन श्रवण करणे, भजन श्रवण करणे. म्हणजे तुका म्हणे ते भजन प्रमाण
आई
जाळायचे. म्हणजे तुकाराम महाराज फक्त काय, फक्त भजन प्रमाणे लक्ष ठेवा. आता हा, मी कर्नाटकात गेलो का, गेलो गंगू काका शिरवळकर नावाचे संत महात्मे येतात. गंगू काका शिरवळकर आपला पंढरपूरला मोठा मठ आहे, हा दर्शन रांगेलाच आहे. तर त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त कार्यक्रम होता. ते गंगू काका शिरवळकरच्या मठाचं वैशिष्ट्य आहे की सगळ्यात चांगलं आणि कडक भजन होतं. सगळ्यात चांगलं म्हणजे नित्यनियमानं. मी अनेक महिने अनेक वेळ तिथं राहिलेलो मी, कारण जिथं भजनाचं भजनाचं प्रमाण खरं पाहिजे. नामस्मरण भजन ज्याला गायन येत नाही, गायन येत नाही ठीक, गायन येतं बरं नामस्मरण करा, गायन येतं तर स्वागत आहे, गायन करा, वादन येतं वादन करा. जे जी कला आपल्याला येते ती आपण परमेश्वराला त्या रूपाने आपण सादर केली पाहिजे. म्हणून आपण भजनच प्रमाण घेतलं पाहिजे. आणि ज्ञानेश्वरीमध्ये सगळ्याच उद्धार करायचं साधन दिले. ज्ञानेश्वरी अशी ना काय सांगत, इतकं ज्ञानेश्वरी वेगळी वेगळी वेगळी, बापरे, प्रत्येकाला उद्धारा साधन तुम्ही श्रवण करा, श्रवण करा. कारण कसं आहे, वेद आहेत ना, भगवद्गीता आहे. भगवद्गीता कशी आहे, वेद कशी येतं आणि ज्ञानेश्वरी कशी आहे. वेद म्हणजे प्रत्यक्ष परमात्माने झोपेमध्ये घोरण्याच्या स्वरूपातून जे ज्ञान झालं, जे प्रगटीकरण झालं, त्याचं रूपांतर वेदात झालं. भगवद्गीता प्रत्यक्ष समरभूमीवर.